कावड पालखी उत्सव दरम्यान गांधीग्राम येथील पूर्णा नदी पात्रात वाहून जाणाऱ्या शिवभक्तांचे प्राण वाचवणारा रोहन निलखनचा पोलीस अधीक्षकांनी केला सत्कार. दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अकोला जिल्ह्यात कावड व पालखी उत्सवाचे आयोजन केले होते. मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावण्यात आला होता. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून विशेष काळजी घेण्यात आली होती. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त गांधीग्राम ते अकोला लावण्यात आला होता. पावसाचे प्रमाण जास्त असल्याने पूर्णा नदीला पूर आला होता. त्यामुळे श्री संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथक पिंजर यांना बोलावण्यात आले होते. दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री गांधीग्राम येथे कावड पालखी उत्सवादरम्यान गांधीग्राम येथे कावडधारी शिवभक्तांच्या संरक्षणासाठी श्री संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथक पूर्णा नदीपात्रात सेवा देत असताना एक शिवभक्त रात्री साडेबारा वाजताच्या दरम्यान चुकून बोट खालून धारेत लागताच बचाव पथकातील सदस्य रोहन मुरलीधर निलखन याने क्षणाचाही विलंब न करता बोटखाली गेलेल्या शिवभक्ताला उडी घेऊन खालून बाहेर ओढले व शिवभक्ताचे प्राण वाचवले. दाखवलेल्या धाडसाबाबत साहसी कृत्याची दखल पोलीस अधीक्षकांनी घेऊन आज दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पोलीस अधीक्षक कार्यालय येथे पथक प्रमुख श्री दीपक सदाफळे व रोहन निलखन आई वडील समवेत प्रशस्तीपत्र व सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. सदरच्या पथकामध्ये विकास सदाशिव, निलेश खंडारे, निखिल बोबडे, रोहन निलाखन, ऋषी खारोडे, विकी गाडगे, श्याम घोंगे, प्रतीक बोरसे, आकाश बागडे, शेखर केवट, विष्णू केवत, अंकुश सदाफळे, नितीन कोलटक्के, मनीष बुटे, पद्माकर अधिक, पंकज श्रीनाथ, योगेश श्रीनाथ, पवन धारपवार, तुळशीदास फुकट, श्याम ठाकूर यांचा समावेश होता. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.